नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. सर्व माझ्या फॉलोअर्सना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एक महत्वपूर्ण अपडेट देणार आहे. 1 जानेवारी 2026 पहिलं आणि महत्वाचं अपडेट काय आहे ते बघू. GR च्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने संच मान्यतेनुसार 2025-26च्या आर्थिक वर्षामधलं शैक्षणिक वर्षात ज्या काही रिक्त पद होणार आहेत ते सर्व चे सर्व पद भरण्यासाठी हा GR काढण्यात आलेला आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, हा एक अतिशय आनंदाचा क्षण आहे म्हणता येईल थोडक्यात, कारण येणाऱ्या 2025 मध्ये भरती प्रक्रियेमध्ये हा सर्वात मोठा GR म्हणता येईल. त्यांनी GR कोण काढलाय तर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. लक्षात घ्या काय म्हटलेलं आहे GR मध्ये. पहिला मुद्दा म्हणजे पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील, लक्षात घ्या मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शिक्षक पदभरतीमध्ये शैक्षणिक वर्षाअखेरीस म्हणजे शैक्षणिक वर्षाअखेरीस रिक्त होणारी संभाव्य रिक्त पदे विचारात घेण्याबाबतचा GR आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, कायम मी सांगत आलेलो आहे TIT exam दरवर्षी होणार, पुढे सुद्धा TIT exam होणारच, 100% होणार. दरवर्षी उच्च न्यायालयाच्या नियमानुसार शिक्षक भरती होणार म्हणजे होणार. त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत त्यांनी अभ्यासात राहायचंय. ज्यांचं TET होण्याचं, TET pass होण्याचं स्वप्न आहे त्या विद्यार्थ्यांनी पास होण्याकडे लक्ष द्यायचं आहे. आतापासून अभ्यासाला सुरुवात करायचंय. 1 तारखेला संकल्प करायचा आहे की या 2026 मध्ये आपल्याला काहीही करून आगामी काळामध्ये शिक्षक व्हायचंय. यासाठी विद्यार्थी मित्रांनो मार्गदर्शन वर्ग, लाईव्ह क्लास प्लस रेकॉर्ड सुद्धा मिळेल आणि विद्यार्थी मित्रांनो सर्व विषयाच्या नोट्स सुद्धा उपलब्ध आहेत, त्या सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. TET TIT दोन्हीही परीक्षेचे कव्हर करून घेतल्या जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे लिमिटेड ऍडमिशन आणि आगामी काळामध्ये ज्या शिक्षक भरतीमध्ये रिक्त पद कमी आले तरीही आपला त्याचे नंबर लागला पाहिजे, या कारणास्तव या बॅचचं लॉन्चिंग केलेलं आहे. नवीन वर्षानिमित्त आपण ऑफर सुद्धा देतोय. हा संपर्क क्रमांक आहे, या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप TET TIT असं टाकल्यानंतर तुम्हाला माहिती मिळून जाणार आहे. चला मित्रांनो, GR काय आहे बघू आपण. महत्वाचा आणि महत्वाचं बघा, लक्षात घ्या, हा GR काढलेला आहे कोण? शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासनाने. त्यांनी काय म्हटले GR मध्ये, महत्वाची भूमिका काय मांडली बघा.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक पदभरती पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत आहे. म्हणजेच आपला आता जो मागचा GR होता, मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच असेल, त्या मागच्या व्हिडिओचा जर विचार केला तर आगामी काळामध्ये शिक्षक भरती कशा पद्धतीने होणार, तर MSC च्या माध्यमातून, महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या माध्यमातून होणार. सर्व सर्व काही भूमिका ते स्पष्ट करणार आहेत. येणाऱ्या आगामी काळामध्ये पद किती भरलात, शासन निर्णयाद्वारे सद्यस्थितीत 80% पर्यंत रिक्त पदे भरण्याची तरतूद आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 मधील निकालाच्या आधारे पदभरतीची कारवाई करण्यात येत आहे. दरवर्षी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचा मुद्दा आहे, दरवर्षी लक्षात घ्या, दरवर्षी काय होतंय बघा. दरवर्षी सेवानिवृत्त व संच मान्यतेनुसार उपलब्ध होणाऱ्या रिक्त पदावर प्रत्यक्ष अध्यापनाचे कार्य करण्यासाठी शिक्षक उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. अध्यापनाचे कार्य करण्यासाठी शिक्षकांचे जे रिक्त पद आहेत ते शासनाच्या विचाराधीन 80% पद भरण्यात येणार आहेत. पण दुसरा मुद्दा खूप महत्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळात ते पण पद भरणं गरजेचं आहे. तसेच बालकाचे मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार शाळेतील 10% पेक्षा अधिक पदे रिक्त ठेवता येणार नसल्याची बाब विचारात घेता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील शैक्षणिक वर्ष 2025-26 अखेर संभाव्य रिक्त पदे भरतीसाठी विचारात घेण्यात मान्यता देण्याबाबत प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. म्हणजे आगामी काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जे त्यांच्या खूप आवर्जून त्यांनी काम करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये हा GR खूप महत्वाचा ठरणार आहे. शिक्षक रिक्त लवकरच भरले जाणार आहेत. या कारणास्तव तुम्हाला अभ्यासात राहायचंय. 2025 चे ज्या लोकांनी TIT exam दिलेली आहे त्यांना तर आनंदाची बातमी आहे, पण जे आगामी काळामध्ये शिक्षक होऊ इच्छितात त्यांना सुद्धा अतिशय आनंदाची बातमी म्हणता येईल की शासन 10% पेक्षा कमी पद रिक्त ठेवणार नाही, हा मुद्दा डोक्यात घ्या. कारण आगामी काळात 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष काही असू द्या, दरवर्षी TIT exam होणार, पण रिक्त पद ठेवणारच नाही. येत्या काळामध्ये या सुवर्ण संधी आपल्याला उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे या परीक्षेकडे दुर्लक्ष करू नका. तुमचे स्वप्न जर खऱ्या अर्थाने 2026 मध्ये किंवा पुढील काही वर्षामध्ये साकार करायचे असतील तर लवकरात लवकर तुम्ही अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. दर्जेदार मार्गदर्शन Grow अकॅडमीच्या माध्यमातून चालू आहे. एकही दिवस न खंड पडता 2020 पासून आतापर्यंत, आता 25 संपेपर्यंत सर्व एक्झामची तयारी आपल्याकडे TET, TAIT या दोन्ही एक्झामची तयारी करून घेतली जाते. पेपर 1 असू द्या, 2 असू द्या किंवा TAIT चा कॉमन पेपर असू द्या, या सर्व एक्झामची तयारी करून घेतली जात आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, रिक्त पदसंख्या आल्यानंतर अभ्यासाला लागण्याऐवजी आतापासून थोडा थोडा अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे आपण अभ्यासावर फोकस करावे. अफवा किंवा एखाद्याने व्हिडिओ बनवला आणि त्यांनी म्हटलं बाबा याच्यात भरती होणार नाही, याच्यात घोटाळा होणार आहे, याच्यावर प्रूफ महत्वाचे असते आणि त्या प्रूफवर काम करणं गरजेचं असतं. मित्रांनो, आगा भरपूर जिल्ह्यामध्ये भरपूर शाळेमध्ये रिक्त पद आहेत आणि तुम्ही गावाखेड्यामध्ये बघत असाल आणि सेवानिवृत्त होणारी पदसंख्या सुद्धा सर्वाधिक होत चाललेली आहे, जेणेकरून आगामी काळामध्ये नवनियुक्त शिक्षकामध्ये आपला नंबर लावायचा असेल तर विद्यार्थी मित्रांनो योग्य मार्गदर्शकाची गरज असते आणि त्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. Grow अकॅडमीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका आणि पुनश्च एकदा नवीन वर्षामध्ये तुमच्या इच्छा, आकांक्षा, आरोग्य व धनसंपत्ती लाभो हीच परमेश्वराच्या समोर प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र. धन्यवाद. आतापर्यंत जे प्रेम दिला तुम्ही 2025 अखेरपर्यंत, यापुढे पण असेच प्रेम असावे. जय महाराष्ट्र, जय हिंद, धन्यवाद.